धाराशिव दौऱ्यावर एक महिलेने उपमुख्यमंत्री शिंदेकडे आपल्या तक्रारी मांडल्या. नुकसान भरपाई देण्याची मागणी महिलेने केली. तेव्हा tanaji sawant यांनी महिलेशी संवाद साधला.
तुम्ही सांगा, सांगली मिरजमध्ये जशी मदत केली तशी ह्या एनडीआरएफच्या निकषानुसार आम्हाला 5 ते 6 हजार पाहिजे. त्यासोबत साहेब अजून एक महत्वाची मागणी.
ठीक आहे, चला, एक मिनिट, एक मिनिट ताई.
साहेब, तुम्ही निवासच आधी काय म्हणला होता की योग्य वेळ आली की तुमचं कर्ज माफ करतो.
मागे घे माईक ना जरा.
आता ही योग्य वेळ आहे साहेब.
आता एक मिनिट सांगतो मी.
साहेब, संकटातून काढलं.
हे बाळा, एक लक्षात, डिझास्टर मॅनेजमेंट आहे, 2-3 दिवस ठीक होणार आहे. हे तुझा विषय ऐकून घे, पाया पडतो तुझ्या, विषय ऐकून घे माझा. हे जे तुझे बोलते ते पुढचं बोलते. आता लोकांची गरज काय आहे? आता त्याला दोन वेळचं जेवण, त्याला कपडे बिपडे देणं, ते आपण करू. तुझी काय गोष्ट आहे ती मला सांग ना, मी बसलोय ना इथे. आलं का लक्षात? भाऊ एक मिनिट, भाऊ एक मिनिट.
सर, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि कर्जमाफी झाली पाहिजे शेतकरी बापांना.
हो होईल, ते करतील, धोरणात्मक निर्णय होईल. एक मिनिट.